तर प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनला कळलंय बरं का की साक्षीच कुणालची गर्लफ्रेंड आहे, कसं काय ते बघत राहा. तर आता अर्जुनने सायलीची मनधरणी करत तिला सांगितलंय की तुम्ही जर आज माझ्यासोबत आलात तर माझा अख्खा दिवस मेमोरेबल होऊन जाईल. मी तर खूप एक्सायटेड आहे सगळ्या मित्रांना सांगायला की तुम्ही माझी बायको आहात, माझी बायको जगातली बेस्ट बायको आहे, मी सगळ्यांना ओरडून सांगेल. आता सायली म्हणते खरंच तुम्ही खरंच असं सांगाल सगळ्यांना? आता अर्जुन म्हणतो हो म्हणजे काय. आता सायली गोड लाजते. मग अर्जुन म्हणतो मिसेस सायली, मला माझा आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करून तो मेमोरेबल करायचा आहे, प्लीज माझ्यासाठी या ना आज माझ्यासोबत. मग आता सायली म्हणते हो हो मी येते येते, उगाच मी वेगळा विचार करत बसले, मी पटकन तयार होते, आपण निघूयात. आता हा अर्जुन तिचे गालगुच्चे घेतो, that's like a good girl, आणि मग थोडं ऑकवर्ड फील करतात दोघे जण. तर आता रियुनियनला सुरुवात झाली आहे, कुठल्या तरी हॉलच्या बाहेर यांचे सगळे मित्र मैत्रिणी जमा झालेत. अर्जुन तिथे येऊन सगळ्यांची गळाभेट घेतोय आणि सायली पण त्याच्यासोबत आहेच. खूप गोड दिसतीये सायली या साडीमध्ये. गुलाबी साडीची रील केली असती सायलीने तरी जमून गेलं असतं. <laughs> जोक्स अपार्ट. अर्जुनला सगळ्या मुली म्हणतात तू खूप हँडसम दिसतोयस हं. आता अर्जुन म्हणतो हो ना, आपण किती वर्षांनी भेटतोय. मग आता मन्या पण तिथे आली आहे, हे मला विसरलात का सगळेजण? आणि ती अर्जुनच्या गळ्यात पडते. आता हे बघून सायली डोळे मिटून घेते. आता ही पूजा म्हणते मानसी तू? तेव्हा ही म्हणते हो मी मी आणि जोजो कायम टचमध्येच होतो. तेव्हा सगळे विचारतात तू तर यू एसला होती ना? तर आता ही म्हणते हो मी एका केसच्या संदर्भात इथे आली आहे आणि माझी केस अर्जुन सुभेदार हँडल करतायत. हां, मग सगळेच मित्र म्हणतात काय रे अर्जुन तुझं लग्न झालंय असं समजलं मला. मग आता अर्जुन म्हणतो हो ते काय माझी बायको. मग आता ही मन्या म्हणते एक मिनिट मी ओळख करून देणार तिची. मग आता मन्या ओळख करून देते, ही सायली माझ्या जोजोची बायको, कसली गोड आणि सिम्पल आहे हा, खूप क्यूट आहे जोजोची बायको. आणि सगळेजण मग सायलीला हाय सायली वहिनी वगैरे वगैरे असं ओळख यांची सुरू आहे. मग आता चैतन्य पोहोचतोय तिथे थोड्या वेळानंतर. आता एक मित्र म्हणतो की अरे वा, म्हणजे सगळ्यांनी आज अगदी आवडीने हजेरी लावली. तर चैतन्य म्हणतो अरे म्हणजे काय, सगळे वकील एकाच ठिकाणी आणि तेही रंगीबेरंगी कपड्यामध्ये, कोण चान्स सोडेल. आता मन्या म्हणते हे चैतू कसा आहेस तू? चैतन्य तिला विचारतो मन्याला तू कधी आलीस यू एसवरनं? मन्या म्हणते अरे म्हणजे काय, तुला अर्जुनने सांगितलं नाही का? आता लगेच चैतन्य विषय टाळतो आणि अर्जुनही तिकडे तोंड करून घेतो. आणि मग चैतन्य म्हणतो ही माझी गर्लफ्रेंड आहे साक्षी, माझी ब्युटिफुल गर्लफ्रेंड आणि माझी होणारी बायकोसुद्धा बरं का. अर्जुनला अजिबात आवडत नाही आहे साक्षी चैतन्यसोबत आहे ते. पण आता ह्यांच्या मित्रामधला एक मित्र ज्याचं नाव आहे केदार, मला पंकज नाव वाटलं होतं असो, पण आता त्या केदारला सारखा साक्षीवर डाऊट येतोय की हिला कुठेतरी बघितलंय आणि याचा मध्ये मध्ये डाऊट दाखवतच राहिलाय आज शेवटपर्यंत. चैतन्य अवघी बळजबरी शेकहँड करायचा म्हणून करतो अर्जुनला हाय, आणि मग पुन्हा सगळे मिक्सअप होऊन एक मित्र म्हणतो अरे आपले जयवीरू असे अपसेट काय? मन्या म्हणते ए ते करण अर्जुन आहेत ना माझे, पण असे अपसेट काय आहेत माझे करण अर्जुन? साक्षी आता अशी बघायला लागते चैतन्यकडे असो. पण आता अर्जुन म्हणतो आपण काय फक्त कंपाऊंड रेंटवर घेतलंय का, अरे आज हॉलमध्ये जाऊन बसून गप्पा मारूया ना.
आता सगळेजण आत निघून गेलेत, पण अजून सुद्धा या केदारला डाऊट येतोय साक्षीवर. सगळे आत जातात पण तो बाहेरच थांबतो. मग एक मित्र येतो बाहेर आणि म्हणतो, अरे काय यार केदार, तुला वेगळं इन्व्हिटेशन द्यायचं का? केदार म्हणतो, अरे नाही रे, पण मला सांग, ही चैतन्याची गर्लफ्रेंड आहे ना साक्षी? अरे यार तिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय रे, नेमकं आठवे ना बघ कुठे बघितलंय मी तिला. एवढंच तो बोलतोय. आणि आता आतमधली पार्टी आपल्याला दाखवली आहे, जो तो गप्पा मारण्यात बिझी आहे. अर्जुन राव सगळ्यांशी भेटीगाठी घेत आहेत. आता सायली मात्र थोडीशी एकटी पडली आहे कोपऱ्यामध्ये. असं होतं म्हणजे हा अर्जुन त्याच्या मित्रांमध्ये मिक्सअप झालाय आणि सायली थोडी एकटी पडली आहे. चैतन्य पण सगळ्यांशी गप्पा मारतोय. आता मध्येच ना प्रेक्षकांनो यांनी या प्रियाचा सीन दाखवलाय. सुमन नागराजला विचारत असते, अहो मी आज ना वांग्याचं भरीत करतेय, त्यासोबत पोळ्या करू का ज्वारीच्या भाकरी? आता नागराज म्हणतो दोन्ही कर. सुमन म्हणते, अहो असं काय म्हणताय? नागराज म्हणतो, ए बाई मी घरी नाही आहे ग जेवायला, तुला काय करायचं ते कर, मला घरी यायला पण उशीर होणार आहे. सुमन म्हणते, अहो तुम्ही ना नाश्ता तरी करून जा, अहो मी ना डाळीची फोडणी. आता नागराज म्हणतो, मला घाल बाई फोडणी, अगं बाई उशीर होतोय सांगितलं ना तुला, चल निघू दे मला, बाय. आता प्रियाने हे ऐकलंय आणि ती विचार करते, हा नागराज महिपतच्या माणसाला भेटायला चाललाय वाटतं, आता हा गोल्डन चान्स काही मी सोडत नसते. आता बऱ्याच वेळानंतर गप्पा मारल्यावर अर्जुनच्या लक्षात येतं की सायली कोपऱ्यात एकटीच उभी आहे. मग तो सायलीला जॉईन करतो आणि म्हणतो, या हं प्लीज, आणि सगळ्यांना ओळख करून देतो, ही माझी बायको आहे मिसेस अ सायली अर्जुन सुभेदार. पण आता चैतन्याला का वाईट वाटत असतं ते काही कळे ना मला. असो, पण आता अर्जुनने सगळ्यांची ओळख करून दिली आहे सायलीची आणि तो खूप आनंदी असतो हे सगळं करताना. चैतन्य पण आता सगळ्या मित्रांशी गप्पा मारतोय आणि मग अर्जुनने सायलीला त्याच्या कॉलेजचे फोटोज दाखवले, तिथे लावलेत सगळे फोटोग्राफ्स. अर्जुन म्हणतो, मी कॉलेजमध्ये असताना जरा फनी दिसायचो नाही? सायली म्हणते, नाही नाही, किती छान दिसायचात तुम्ही. आणि सायली अगदी प्रेमाने ते फोटो निहाळत असते अर्जुनचे. आता अर्जुन जरा लाजतो गालातल्या गालात. आता दोन मित्र येतात आणि म्हणतात, अरे हे बघा इथे रोमॅन्स सुरू आहे. मग मन्या म्हणते, जोजो हा तुझ्या फर्स्ट हिअरिंगचा फोटो आहे नाही, कसली मस्त आर्ग्युमेंट केली होतीस ना तू, काय दिवस होते यार ते. आता अर्जुनचे दुसरे मित्र म्हणतात की अरे मला माहीत होतं हा मोठा वकील होणार. मग तो आणखीन एक मित्र आहे कोणी पंकज, तो म्हणतो की पंकज म्हणतो, अरे सायली वहिनी हा खूप मस्तीखोर होता, कॉलेजला असताना चॅलेंज लावून गच्चीच्या कठड्यावरनं कठड्यावरती तो चढला होता. मग आता सायली म्हणते, तुम्हाला काही झालं असतं तर? अर्जुन म्हणतो, मग तू कशी भेटली असतीस मला? मग मन्या म्हणते, जोजोच नाही आहे, चैतू पण तितकाच मस्तीखोर होता. हे चैतू इकडे ये ना. आता चैतन्याला ती ओढत आणते इथे मन्या. आता अर्जुन पुन्हा जरा अपसेट होतो तो आल्यावर. मन्या म्हणते, बघ ना चैतू, तुमच्या दोघांचे किती फोटोज आहेत सोबत. अरे या फोटोमध्ये तुमचेच जास्ती फोटो आहेत, दोघं जण कॉलेजला असताना सयामी ट्विस्ट सारखे एकमेकांना चिटकलेले असायचे ना. पण आता चैतन्याची सयामी जोडी साक्षी झालेली दिसते. आता तो केदार पुन्हा एकदा साक्षीकडे बघतो. मग साक्षी म्हणते नो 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 असं काही नाहीये. मन्या म्हणते अरे मी अपोजिट अट्रॅक्ट आजपर्यंत ऐकलं होतं पण आता प्रत्यक्षात बघतीये, म्हणजे आमचं चैतन्य साधा भोळा आणि साक्षी लुक एट you. चैतन्य म्हणतो ए मन्या तू काय मला टोमणे मारतेस का? तेव्हा मन्या म्हणते ते नाही माहिती बुवा मला. आणि मग साक्षी जरा लाजते, पण त्या केदारचं अजूनही साक्षीकडे बारीक लक्ष आहे. मग आता लांबूनच तो पंकज बघतोय की केदार सारखा साक्षीला स्टेअर करतोय. मग त्याच्याजवळ जाऊन तो म्हणतो ए बाबा तू काय चैतन्याच्या गर्लफ्रेंडवर लाईन मारतोय की काय? केदार म्हणतो अरे तिचा चेहरा ना मला ओळखीचा वाटतोय यार, तिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. आता हा पंकज म्हणतो अरे बाबा तिच्या एक्स बरोबर बघितलं असशील ना तू तर सांगू नकोस चैतन्याला, नाहीतर त्याचा ब्रेकअप होऊन बसेल. आणि दोघंही आता हसायला लागतात. खरं तर तो गमतीत बोललाय पण कुणाल हा खूप गंभीर विषय आहे या सगळ्याच मित्रांसाठी असो. पण आता ही प्रिया जरा जास्ती लाडात येते. रविराज म्हणतात काय बाबा आज बाबांवर जास्तीच लाड येतोय. प्रिया म्हणते काय हो बाबा मी एरवी पण किती प्रेम करते तुमच्यावरती, मी मला तर सतत वाटतं तुमच्यासोबत शॉपिंगला जावं, कॉफी प्यायला जावं, पण तुम्हाला कुठे वेळ असतो माझ्यासोबत यायला. रविराज म्हणतात मी तुझ्यासोबत शॉपिंगला यायला हवं आहे तुला. आता प्रिया म्हणते मग काय हरकत आहे बाबा, माझी आई असती तर नसती आली का माझ्यासोबत? बरं शॉपिंगचं जाऊ द्या, आपण ना इथे कॉफी प्यायला जाऊया ना प्लीज बाबा, चला ना आज माझ्याबरोबर, आपल्या जवळच ना इतका छान कॅफे आहे ना, कॅफे चिनपॉट काहीतरी नाव घेते ती. आणि रविराजांना खूप फोर्स करते की चला ना बाबा आपण जाऊया ना सोबत, कॉफी पिऊया. रविराज म्हणतात बरं बाई एवढा हट्ट करतेस तू तर जाऊया, कॉफी पिऊ, शॉपिंग करू, आजचा अख्खा दिवस तुझा. लगेच प्रिया उड्या मारायला लागते thank you बाबा thank you. आता रविराज म्हणतात थांब जरा किल्ली तरी घेऊ दे. प्रेक्षकांनो ही नागराजला रेड हँडेड पकडणारे मुद्दाम रविराजला घेऊन जातीये. आता हा केदार साक्षीला जाऊन बोलतोच, तो म्हणतो काय करतेस साक्षी, तू लॉयर आहेस का? साक्षी म्हणते नाही नाही माझा ॲक्च्युली कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे. मन्या म्हणते कन्स्ट्रक्शन, वाव यार. आणि आता मन्याला काय माहिती की तिचाच बाप हिच्या प्रॉपर्टीत इन्व्हॉल्व आहे, नक्की महिपतच असणार आहे तो प्रेक्षकांनो. असो आता सगळेजण अर्जुन सायलीला म्हणतात चला आपण काहीतरी खाऊन घेऊयात, सगळा मेनू पंकजने डिसाईड केला आहे. आता अर्जुन एक खूप खुश होतो आणि म्हणतो अरे वा सँडविचेस. अर्जुन सहज म्हणतो बायको हे टेस्ट करून बघ. आता तो दुसरा मित्र म्हणतो अरे मी नाही म्हणत पूजाला कधी बायको. मग आता अर्जुन म्हणतो अरे वा तुम्ही दोघांनी लग्न केलं. आणि चैतन्य आणि अर्जुन हे सोबत बोलतात. मग त्यांना दोघांनाही नाही म्हणजे दोघंही जण मग असे एकमेकांच्या विरुद्ध दिशेने जातात आणि त्याला अभिनंदन करतात. मग आता सगळेच जण तिथे बसलेत. अर्जुन आता उगाच ड्रामा करतोय, म्हणजे त्या पूजाची गंमत करतोय, कारण तो मित्र सांगतो ना आम्ही घरून पळून गेलो यार, घरच्यांचा विरोध होता. अर्जुन म्हणतो पूजा आम्ही तुझं दुःख समजू शकतो ग, आता तुला अख्खं आयुष्य ह्या माणसाला झेलावं लागणार आहे. मग ती पूजा म्हणते thank you Arjun, thank you so much. चांगली गोष्ट एवढीच झाली आहे की डिवोर्स घ्यायचा म्हटलं तर वकिलांची फौज आहे इथे. मग सगळे हसायला लागतात. अर्जुन सहज म्हणतो त्याच्या मित्राला तू पळून जाऊन वगैरे लग्न केलंस, भारी यार. आता तो दुसरा मित्र म्हणतो अर्जुन तू पण तेच केलंयस, तुझ्या घरच्यांना पण माहित नव्हतं ना. मन्या म्हणते काय जोजोने पळून जाऊन लग्न केलंय. मग हा पंकज म्हणतो अरे तुमची लव्ह स्टोरी सांगा ना आम्हाला. सायली लाजायला लागते.
मग अर्जुन म्हणतो, अरे यार आपण रियुनियनला जमलोय ना, आपण हे लव वगैरे नंतर डिस्कस करूया. आणि लव लेसन घ्यायचे असतील तर पंकजला विचारा, काय रे पंकज, तू प्रत्येक मुलाला गर्लफ्रेंडसाठी कविता लिहून द्यायचास ना, आठवतंय का तुला? चैतन्य म्हणतो, अरे यार एकदा भारी किस्सा झाला, याने या दोघांच्या गर्लफ्रेंडसाठी एकच पोयम लिहिली होती, नंतर दोघेही जण गाल सुजवून कॉलेजभर फिरत होते. आता ही गंमत आठवल्यावरती सगळेच जण हसायला लागतात आणि सहज अर्जुन आणि चैतन्य एकमेकांना टाळी द्यायला लागतात की लगेच एकमेकांना सावरतात. पण आता सायलीच्या हे लक्षात येतं आणि साक्षीच्या सुद्धा, म्हणजे सगळेच मित्र हॅपी हॅपी आहेत. आता सायलीला असं वाटतंय की रियुनियनच्या निमित्ताने या दोघांची पुन्हा मैत्री झाली तर किती छान होईल. पण आता सायलीचे हे स्वप्न लवकरच पूर्ण होताना दिसतंय प्रेक्षकांनो, कारण आता इथेच त्यांनी हा म्हणजे इथेच आज हा रिव्ह्यू पूर्ण झालाय, पण आता पुढे सॉलिड मजा येणार आहे बघायला. आता हे सायली आणि अर्जुन गाणे बिणे म्हणतात, तिथे सगळे छान एन्जॉय करतात. सायलीने सहज एका फोटोच्या मागे दुसरा फोटो बघितला, म्हणजे ते जे फोटो लावलेच ना तिथे मित्रांचे, कॉलेज ग्रुपचे, तर तो त्यातला एक फोटो सायलीने बघितला आणि तिथे एका कोपऱ्यात तिला साक्षी दिसली आहे आणि साक्षी कोणाच्या तरी गळ्यात पडलेली असते. आता हे सायलीने गपचूप तो फोटो तिच्या पर्समध्ये टाकलाय आणि मग घरी गेल्यावर रात्री अर्जुनला दाखवलाय आणि म्हणतीये, बघा ना यामध्ये साक्षी शिखरे आहे, तिच्यासोबतचा मुलगा कोण आहे? मग आता अर्जुन म्हणतो, हा मुलगा तर कुणाल आहे, म्हणजे साक्षी शिखरेच कुणालची गर्लफ्रेंड होती. आता हा एवढा मोठा धक्का अर्जुनला बसलाय, आता चैतन्याला बसल्यावर काय होईल प्रेक्षकांनो? बिचारा चैतन्य साक्षीच्या तावडीतून लवकरात लवकर सुटावा. तर असा होता आजचा रिव्ह्यू. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.